आगमन झालेलं आहे. श्री क्षेत्र येवला ते मढी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खंदकनाला मित्र मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
श्री क्षेत्र येवला ते श्री क्षेत्र मढी पायी दिंडी सोहळ्याचे कोपरगाव शहरातील खंदकनाला मित्र मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. सालाबादप्रमाणे कानिफनाथ महाराजांची श्री क्षेत्र येवला ते श्री क्षेत्र मढी अशी पायदिंडी सोहळ्याचे आयोजन दरवर्षी केले जाते. यावर्षी देखील कानिफनाथ महाराजांच्या श्री क्षेत्र येवला ते श्री क्षेत्र मढी या पायदिंडी सोहळ्याचे भव्यदिव्य आयोजन करण्यात आले होते. यंदाचे या दिंडी सोहळ्याचे 12वे वर्ष होते. कोपरगाव शहरात या दिंडीचे आगमन होताच खंदकनाला मित्रमंडळाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य असे या पायदिंडी सोहळ्याचे स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज समाधी मंदिराचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते कानिफनाथ महाराजांच्या मूर्तीची पालखीचे विधिवत पूजन करण्यात आले होते. या प्रसंगी खंदकनाला मित्रमंडळाचे अध्यक्ष संतोष शेलार, अशोक आवाटे, अनिल शेठ गुजराती, अशोकराव बोराडे, सर्व भाविक भक्त, खंदकनाला मित्रमंडळाचे सर्व सदस्य, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थितांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर दिंडी श्री क्षेत्र मढीच्या दिशेने रवाना झाली.